भोकरचे मनसे तालुका अध्यक्ष यांच्यावर झाला प्राणघातक हल्ला. भोकर येथील मनसे तालुकाध्यक्ष साईप्रसाद जटलवार यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला चढवला. जटलवार यांनी विधानसभेची निवडणूक देखील लढली होती. मनसेकडून उमेदवारीवर त्यांनी ही निवडणूक लढली होती. त्यामुळेच आपल्यावर हल्ला झाल्याचा आरोप साईप्रसाद जटलवार यांनी केला आहे. त्यांनी भोकर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञाताच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे.
राम, Jai Maharashtra. मी साईप्रसाद सूर्यकांतराव जटालवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका भोकरचा मागील चार वर्षापासून तालुकाध्यक्ष म्हणून कार कार्यरत आहे. पंच्याऐंशी भोकर विधानसभा मतदारसंघातून मी विधानसभेची दोन हजार चोवीस म्हणजे मागे मी निवडणूकही लढवलेली आहे. त्या अनुषंगाने पुण्याला अठ्ठावीस तारखेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी बैठक आयोजित केलेली होती. त्या बैठकीला अठ्ठावीस तारखेला सायंकाळी अठ्ठावीस तारखेला जाऊन आम्ही सायंकाळी परत आलो. एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता सन्माननीय मॉन्टीसिंग जागीरदार, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी मला बोलावलं होतं. त्यांना भेटण्यासाठी मी भोकरहून चार वाजता नांदेडला गेलो. त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर माझं जे काम होतं काम करून मी परत भोकरला येऊ लागलो. सायंकाळी दहा वाजता, रात्री अंदाजे दहा वाजता बारडपासून एक एम एच वीस बी व्ही तीस साठ नंबरची स्विफ्ट गाडी मला माझ्या गाडीला ओव्हरटेक करत, मागे पुढे करत, पाठलाग करत होती. भोकरच्या जवळ बा भोकर बायपासच्या जवळ त्यांनी माझ्या गाडीला ठोकून गाडी आडवी लावली. गाडी आडवी लावून मला गाडीतून बाहेर काढून मारहाण केली, प्राणघातक हल्ला केला आणि काठ्यांनी ग- आणि दगडांनी गाडी गाडीची तोडफोड केली. अशा प्राणघातक हल्ला, त्याबद्दल मी पोलीस स्टेशन भोकरला माहिती दिलेली आहे. माझी पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे. पोलीस प्रशासन काय त्यामागचं तथ्य आहे हे काढतीलच, पण मला असा संशय आहे की कोणाच्या तरी सांगण्यावरून हे कृत्य केलेलं आहे. अशा भ्याड हल्ल्याला आम्ही अ, अ, भीक घालत नाही. यापुढेही महाराष्ट्र नवनिर्माण सेना सगळ्या निवडणुका लढेल. जिल्हा परिषद, न- महानगरपालिका, नगरपालिका सर्व निवडणुका पूर्ण ताकदीनिशी न- लढू. प्रस्थापिता प्रस्थापिताविरुद्धची ही आमची लढाई चालूच राहील. Jai Maharashtra.
नंबर एक झाले
जमलं?
हा.
नंबर एक.
नॉनस्टॉप झाले.
जमलं.